यावरती जे व्हाईट कलरच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट दिसते, यामध्ये तुम्हाला दिसत असेल की सिक्वेन्सचं सुद्धा काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला व्हाईट कलरच्या धाग्यामध्येच तुम्हाला वर्क सुद्धा दिसणार आहे. प्रिंटची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे प्रिंट पूर्ण बघू शकता. डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला हा सर्व काही कलेक्शन इथे मिळणार आहे आणि प्लस याची जी बॉर्डर दिलेली आहे पूर्ण फोर साइड बॉर्डर सुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचं कलेक्शन मित्रांनो तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये. पूर्ण तुम्ही इथे पॅकेजिंग बघू शकता कशा प्रकारची पॅकेजिंग आहे आणि सेम डिझाईन तुम्हाला कशामध्येही नाही मिळणार आहे. पूर्ण तुम्हाला हा बनारसी फॅब्रिक वरती कशा प्रकारचं गोल्डन जरीमध्ये काम केलेलं आहे आणि यामध्ये पूर्ण कलरफुल एकदम युनिक स्टाईल मध्ये जर व्हरायटीज तुम्ही इथे समोर बघू शकता. बॅकग्राऊंडला सुद्धा कॉटन सिफॉन चिनॉन फॅब्रिक मध्ये सुद्धा जरी तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. की सिल्क फॅब्रिक वरती तुम्हाला डिजिटल प्रिंट मध्ये कलेक्शन मिळणार आहे आणि ते कलेक्शन कसं तर तुम्ही ती प्रिंट बघू शकता एकदम फ्लॉवर प्रिंट मध्ये मोठे मोठे प्रिंट मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी दुपट्टेमध्ये नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर ते कलेक्शन कसं असणार आहे पूर्ण मी तुम्हाला ट्रेंडिंग कलेक्शन दाखवणार आहे की आजच्या तारखेत मार्केटमध्ये काय वस्तू चालते आणि कसली डिमांड आहे. तर डिमांड सोबत आपण कलेक्शन स्टार्ट करूया. तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि प्रिंटची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे प्रिंट पूर्ण बघू शकता. डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला हा सर्व काही कलेक्शन इथे मिळणार आहे आणि प्लस याची जी बॉर्डर दिलेली आहे पूर्ण फोर साइड बॉर्डर सुद्धा तुम्ही बघू शकता आणि कशा प्रकारची याला लटकन सुद्धा लावलेले आहे. तर अशा प्रकारचं जे कलेक्शन असतं मित्रांनो ते पूर्ण ट्रेंडिंग आणि रेग्युलर बेसिसवरती चालणारं जे सर्व काही कलेक्शन असतं आज मी तुमच्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये घेऊन आलेलं आहे. तर असा तुम्ही आपला इथे सॅम्पल बघू शकता. यावरती जे व्हाईट कलरच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट दिसते, यामध्ये तुम्हाला दिसत असेल की सिक्वेन्सचं सुद्धा काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला व्हाईट कलरच्या धाग्यामध्येच तुम्हाला वर्क सुद्धा दिसणार आहे. तर अशा प्रकारचं कलेक्शन मित्रांनो तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला बनारसी फॅब्रिक वरती कशा प्रकारचं गोल्डन जरीमध्ये काम केलेलं आहे आणि यामध्ये पूर्ण कलरफुल एकदम युनिक स्टाईलमध्ये जसं की पूर्ण बनारसी साडी असते त्याच प्रकारचं तुम्हाला दुपट्ट्याचंही सेम कॉन्सेप्ट वरती कलेक्शनही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि साईडलाही तुम्ही बघू शकता की मल्टी धाग्यामध्ये कशा प्रकारचे पूर्ण लेसचं काम केलेलं आहे, जेणेकरून जो लुक आहे जो उठाव आहे तो एकदम मॅचिंग होऊन त्याच्यासोबत एकदम दिसला पाहिजे असा. आणि अशा प्रकारचं तुम्ही जर मॅचिंग सेंटरचं जर काम करताय तर त्यामध्ये तुम्ही ब्लाऊज, दुपट्टा, पेटीकोट या सर्व काही कलेक्शन किंवा रेडीमेड ब्लाऊजचं सुद्धा कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ब्लाऊजचं सुद्धाही नक्की कलेक्शन घेऊन येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला कशा प्रकारे कलेक्शन इथे मिळणार आहे. प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन आणि प्रिंट सुद्धा तुम्ही बघू शकता. जी प्रिंट केलेली आहे त्याचा जो उठाव आहे तो कशा प्रकारे तुम्हाला उठून दिसतोय. एकदम बाटिक प्रिंटमध्ये युनिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारची प्रिंट इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. एक पॅकेट येतं, पॅकेटची जर तुम्हाला प्रिंट प्रिंट सुद्धा दाखवू किंवा पॅकेजिंग सुद्धा दाखवू ना तर पूर्ण तुम्ही इथे पॅकेजिंग बघू शकता कशा प्रकारची पॅकेजिंग आहे आणि सेम डिझाईन तुम्हाला कशामध्येही नाही मिळणार आहे. पूर्ण अगर जरी सहा पीसेस आहे किंवा बारा पीसेस आहेत त्यामध्ये जे तुम्हाला पूर्ण वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. तर तुमच्या समोर मी एक पॅटर्न तुम्हाला ओपन करून दाखवते की स्कार्फमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटीज कशी अवेलेबल आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता पूर्ण युनिक पॅटर्न आहे आणि प्रिंटही यावरती पूर्ण फ्लॉवर्स प्रिंट केलेली आहे. म्हणजे की जे गर्ल्स असतात ते कशावरतीही, लेडीज किंवा गर्ल्स जीन्स टॉप कुर्तीवरती सुद्धाही आरामात वेअर करू शकता. अशा प्रकारचे स्कार्फमध्ये कलेक्शन आहे. पॅकेजिंग तुमच्या समोर आहे, झिपर पॅकेजिंग तुम्हाला मिळणार आहे यामध्ये आणि यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. व्हरायटीज तुम्ही इथे समोर बघू शकता. बॅकग्राऊंडला सुद्धा कॉटन सिफॉन चिनॉन फॅब्रिकमध्ये सुद्धा जरी तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. तर व्हरायटीज तुमच्या समोर आहे, एक से बढ़कर एक व्हरायटीजमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन बघायला मिळते मित्रांनो. आणि या प्रकारची जर वेगवेगळ्या व्हरायटीज सोबत जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पंधरा ते वीस हजार रुपयाचा बजेट घेऊनही तुम्ही स्वतःचा बिझनेस घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये कलेक्शन मिळणार आहे आणि ते कलेक्शन कसं तर तुम्ही ती प्रिंट बघू शकता एकदम फ्लॉवर प्रिंटमध्ये, मोठे मोठे प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि जर छोट्या प्रिंटमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर आत्ताच तुमच्याकडे संधी आहे, व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबरही दिलेला आहे, ॲड्रेसही दिलेला आहे, जेणेकरून जर तुम्हाला जर पर्चेसिंग करण्यासाठी सूरत येत असाल तर एकदा नक्की अजित झोनला पण चान्स द्या आणि तुम्ही इथे येऊन सुद्धा तुम्ही स्वतः कलेक्शन बघू शकता, पूर्ण कलेक्शन सर्व्हिसही बघू शकता कशा प्रकारची सर्व्हिस दिलेली आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की बंदेजमध्ये तुम्ही आतापर्यंत खूप जास्त ड्रेस मटेरियल बघितले असेल किंवा बंदेजची साडी बघितली सुद्धा असेल, पण बंदेजमध्ये दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता की गोल्डन कलरच्या फॉईल वरती तुम्हाला पूर्ण हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि ही फ्रंट साइड आहे, बॅक साइड तुम्हाला दाखवतो, तुम्ही बॅक साइड पूर्ण बघू शकता की तुम्ही याला रफ अँड टफ कसं पण यूज करा, कशाही पद्धतीने तुम्ही या प्रोडक्टला यूज करू शकता. रफ अँड टफ चालणाऱ्या ज्या गोष्टी असतात ते तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. व्हरायटी तुमच्या समोर आहे. सिल्क बेसिसवरती जर तुम्हाला खूप जास्त डिमांड असेल दुपट्टेमध्ये तर तुम्हाला ही सर्व काही डिमांड सोबत तुम्ही कलेक्शन इथून परचेस करू शकता मित्रांनो. व्हरायटीज तुमच्या समोर आहे आणि यातून तुम्हाला कोणत्याही व्हरायटीचा जर प्रोडक्ट आवडला असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता. अजून काही आमचे जे कॅटलॉग आहे ते पण तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.